Audio Jungle. Audio Jungle.
औराद येथील यशवंत विद्यालयात भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे विश्वस्त अंकलगी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे सरपंच शशिकांत बिराजदार हे होते. प्रशालेचे मुख्याध्यापक केवटे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून बक्षीस वितरण करण्यात आले. उपसरपंच इरण्णा बनसोडे, विकास सोसायटीचे चेअरमन कृष्णप्पा पाटील, राजूरगावचे सरपंच लक्ष्मण गडदे, श्रीकांत कुमार गडदे, प्रमोद शिंदे, सिद्धारूढ घेरडी, अरविंद शेतसंधी, राजकुमार धनवे, प्रमोद पोद्दा, मल्लिकार्जुन रणखांबे, महासिद्ध हंडे, भीमाशंकर हंडे, लोकय्या स्वामी यांच्यासह गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हविनाळे LH Birajdar यांनी केले. शेवटी आभार बिदनुरे यांनी मानले. विद्यार्थ्यांना लाडू वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.